श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या 12 ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातल्या सोमवारी गुपचूप नंदीच्या कानामध्ये हे 2 शब्द बोलायचे आहेत. हे 2 शब्द बोलताच आपली कठीणातील कठीण इच्छाही ताबडतोब पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं आहे. आजचा दिवस दाखवल्याबद्दल त्यांना धन्यवाद हे करायचे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळही करून घ्यायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर पांढरे वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्ही जलाने किंवा तुम्ही पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसल्यानंतर पुन्हा स्थानावर ठेवायचं आहे किंवा तुम्ही पाटावर मांडला तरीही चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शिवलिंगावर सर्वप्रथम चंदनाने टिळा हा लावून घ्यायचा आहे, महादेवांना भस्म लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना पांढरी फुलं, पांढरी मिठाई अतिशय प्रिय, त्यांना बेलपत्र अतिशय प्रिय, त्यांना धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल अतिशय प्रिय. ज्या ज्या वस्तू महादेवांना प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला अर्पण ह्या करून घ्यायच्या आहेत.
ह्या सर्व वस्तू अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा. त्याचबरोबर दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे ती म्हणजे तीळ. तर आपल्याला 3 वेळा शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा. अशा रीतीने आपल्याला 3 वेळा ह्या मंत्राचा जप करायचा, 3 वेळा आपली मनातली इच्छा बोलायची आणि 3 वेळा आपल्याला शिवामूठ ही व्हायची. असं म्हटलं जातं की शिवामूठ वाहिल्याने आणि त्याचबरोबर ह्या मंत्राचा जप केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छा ही महादेव पूर्ण करतात. तर अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे, आपल्याला शिवस्तुती आवर्जून श्रवण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण करायचं आहे आणि संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला शिवलीला अमृताचा 11वा जो अध्याय आहे त्याचं पठण करायचं. आता तुम्हाला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये करणं शक्य नसेल पठण, तर किमान श्रावणातल्या सोमवारी तरी तुम्हाला शिवलीला अमृतातला 11वा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. आता ही जी पूजाविधी तुम्हाला मी सांगितली ही प्रयत्न करून शिवमंदिरामध्ये जाऊन करा, कारण असं म्हटलं जातं श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेव हे वास करतात. आता महादेवांची पूजा केली आणि जर तुम्ही नंदी महाराजांची पूजा केली नाही तर तुम्हाला जी पूजा आहे ती पूर्ण मानली जाणार नाही, म्हणून आपल्याला आवर्जून नंदी महाराजांची सुद्धा पूजाही करायची आहे. आपण बऱ्याचदा पाहिलं असेल की लोक नंदी महाराजांच्या कानात काहीतरी बोलत असतात, कदाचित त्यांच्या समस्या किंवा इच्छा किंवा अजून काही, आणि असे मानले जाते की आपण जे पण नंदीच्या कानात बोलतो ते महादेव देवापर्यंत नक्कीच पोचतं. अगदी प्राचीन काळापासून ही परंपरा चालत आलेली आहे. शिवाची भक्ती व्यक्त करण्यासाठी नंदीला प्रसन्न करणं आवश्यक आहे. नंदी हे बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक देखील मानले जाते. नंदी हे शिवशंकराचे भक्त आहेत. भगवान शिवशंकर हे नेहमी तपश्चर्या करत असतात, म्हणून आपल्या काही इच्छा असतील तर त्या भगवान शंकरापर्यंत पोहोचवायचं काम हे नंदी महाराज करत असतात. तर चला जाणून घेऊया आपली पण इच्छा महादेवांपर्यंत आपल्याला कशी पोचवायची, ते कोणते 2 शब्द आहेत जे आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलायचे आहेत. नंदी महाराजांना एवढं महत्त्व का, त्यामागे एक पौराणिक कथा अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. नंदी हे शिवाचे अवतार आहेत. एकदा शिलार नावाचे एक ऋषी होऊन गेले. त्यांना कोणतेही अपत्य नव्हते, म्हणून त्यांचा वंश हा नष्ट होण्याची वेळ आली होती. त्यांच्या पूर्वजांनी त्यांना साक्षात्कार दिला व त्यांना सांगितले की तुम्ही भगवान शंकराची पूजा करा. त्यानंतर त्यांनी तपस्या केली व त्यांनी शिवशंकरांना असे मागणे मागितले की त्यांना एक अनियोजित व मृत्यूहीन अशा प्रकारचा संतान प्राप्त व्हावं.
एके दिवशी शेलार ऋषी आपल्या शेतात काहीतरी काम करत होते आणि तेव्हा त्यांना तिथे एक बालक दिसला. त्यांनी त्या बालकाला स्वीकार केले आणि त्यांनी त्याचे नाव नंदी असे ठेवले. काही दिवसानंतर त्या ठिकाणी मित्रा व वरुण नावाचे ऋषी आले व त्यांनी ऋषींनी शिलाद ऋषींना सांगितले की हे बाळ अल्पआयुषी असणार आहे. हे ऐकून त्यांना खूपच दुःख झाले. आपल्या वडिलांना दुःखी झालेलं पाहून नंदीने भगवान शंकराकडे प्रार्थना केली. त्यावेळेस भगवान शंकर नंदीवर प्रसन्न झाले आणि शिवशंकरांनी त्यांना सांगितले की तू माझा अंश आहे, तर तुला मृत्यूचे भय कसले. त्यावेळी भगवान शंकरांची आशीर्वाद त्यांना प्राप्त झाले आणि आजपासून तू माझा प्रमुख गण असशील आणि मी तुझा वाहन म्हणून स्वीकार करत आहे. म्हणून आपण जे पण नंदी महाराजांच्या कानात बोलतो ते शिवशंकरापर्यंत अवश्य पोचलं जातं. आणि म्हणूनच महादेवांची पूजा झाल्यानंतर आपल्याला नंदी महाराजांची सुद्धा पूजा करायची आहे, त्यांना सुद्धा फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर त्यांचा जो उठलेला पाय असतो त्याला तुम्हाला आवर्जून स्पर्श हा करायचा आणि त्यांच्या उजव्या कानामध्ये आपल्याला हे 2 शब्द बोलायचे, ते म्हणजे हरी ओम. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. जी पण तुमच्या मनातली इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे तिथे बोलायची आहे. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की तुमची कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.